बोला,
एक सर, एक मिनिट, एक मिनिट.
बोलू.
नाही सर, एक मिनिट तयार व्हायचं.
एकच मिनिट सर, एक मिनिट.
बर,
थांबा, एक पुन्हा रोल बोलू.
मटाची
एक नंबर दिला.
कालपासनं अनेक माध्यमांनी, समाज माध्यमांवर अनेक चर्चा होत्या की संदीप देशपांडेनी मनसे पक्ष सोडला. काहींनी तर अगदी अतिरंजित बातम्या दिल्या की संदीप देशपांडेंचा भाजपमध्ये प्रवेश सुद्धा झाला, अशाही काही बातम्या मी बघितल्या. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींना पूर्णविराम देणं आवश्यक होतं. बरं, काही लोकांनी असंही चालवलं की मला माध्यमांशी बोलायला बंदी घातलेली आहे वगैरे वगैरे वगैरे. असा कुठलाही विषय नाही. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतच आहे. माझ्या पक्षाचं मी प्रामाणिकपणे काम करतोय आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील, मुंबई शहराध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे, त्याप्रमाणे मी पूर्णपणे काम करतोय. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की अशा कुठल्याही अफवा आपण पसरू नये, ही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे.
तुमचे मित्र Santosh Dhuri यांनी मनसेमध्ये कटकारस्थानी आहेत थेट तुमच्या नेत्यांचं नाव घेतलंय.
मला असं वाटतं Santosh Dhuri काय बोलतोय या प्रत्येक गोष्टीवर मी रिॲक्ट करण्याची गरज नाही. त्याचा एक दृष्टिकोन असू शकतो, प्रत्येक माणसाचा एक दृष्टिकोन असतो. आता इथे एवढे सगळेजण आहेत, प्रत्येकाचा एकच कॉमन दृष्टिकोन असं असेल असं नाही. त्याचा एक दृष्टिकोन आहे, माझा एक दृष्टिकोन आहे. तो त्याच्या दृष्टिकोनातनं बोलतो, मी माझ्या दृष्टिकोनातनं बोलतो. जसं आपण म्हणतो, आपण लहानपणी गोष्ट वाचलेली, हत्ती जो शेपटीला हात लावतो त्याला वाटतं हत्ती शेपटीसारखा आहे, जो खांबाला हात लावतो त्याला वाटतं हत्ती खांबासारखा आहे. पण तसं काही नसतं. हा प्रत्येकाच्या दृष्टिकोनाचा भाग असतो. त्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे का बरोबर आहे या चर्चेत मला जायचं नाही, ही चर्चा मी करणार नाही. त्याचा निर्णय त्यांनी घेतला, त्याचा निर्णय चुकीचा आहे का बरोबर आहे हे येणारा काळ ठरवेल. आज मला त्या चर्चेत जायचं नाही आणि त्यांनी त्याचा निर्णय घेतला, मी माझा निर्णय घेतलाय.
सहा मध्ये दोन किल्ले सरेंडर केले असा थेट आरोप पण आहे.
मी पुन्हा सांगितलं तुम्हाला, त्याच्या प्रत्येक स्टेटमेंटला मी उत्तर देणार नाही. याचं कारण असं, तो त्याच्या दृष्टिकोनातनं बोलला, माझा दृष्टिकोन तसा नाही.
संदीपजी, पण मागील काही दिवसांपासून चर्चा आहे की मनसेमधल्या निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्हाला डावललं जाते, युतीमध्ये उमेदवार निश्चितीमध्ये तुम्हाला विचारात घेतलं गेलं नाही म्हणून तुम्ही नाराज आहात.
वारंवार ज्या वेळेला तुम्ही
तुम्ही मनसेत नाराज आहात का?
मुळात असं आहे की बघा, ज्या वेळेला मला दोन हजार बाराला सन्मान्य राजसाहेबांनी तिकीट दिलं त्यावेळेला अनेक इच्छुक होते, यशवंत किल्लेदार होते, त्यावेळेचे हे प्रकाश पाटणकर आत्ता आहेत ते होते, या सगळ्यांना डावलून मला तिकीट दिलं साहेब. त्यावेळेला मी त्यांना हे विचारलं नाही की या सगळ्यांना का डावललं आणि मलाच का तिकीट दिलं. त्यामुळे एखाद्या गो एखाद्या प्रक्रियेत पक्षाच्या मी नसेन तर मला हे मी का विचारू त्यांना की या प्रक्रियेत मी का नव्हतो आणि तेच का आहे. मला वाटतं हा पक्षाचा निर्णय आहे आणि तो आपण मान्य करायला पाहिजे.
तुम्ही नाराज आहात?
दिसतोय.
परंतु संदीप, म्हणजे संतोषजी जेव्हापासून बाहेर पडले सातत्याने ते जेव्हा जेव्हा त्यांच्यावर होणाऱ्या त्यांना ज्या काही त्रुटी आढळल्या त्या त्रुटीमध्ये त्यांनी स्वतःच्या बरोबरीनं तुमचं नाव घेतलेलं आहे सातत्यानं.
तुमचंही नाव घेतलं.
तर त्यामुळे आणि आतापर्यंतच्या आंदोलनामध्ये सगळ्याच गोष्टींमध्ये आम्ही तुम्हाला एकत्रित पाहिले, ती जय वीरूची जोडी म्हणून प्रसिद्ध आहे मनसेतली.
संशय वाढला.
असं असताना एक जण दुसरा निर्णय घेतो आणि तो सांगत असताना सातत्यानं तुमचं नाव घेतो, तर अशा वेळेला हा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे की पक्षांतर्गत कुरबुरीचे तुम्ही सुद्धा बळी पडतायत का? कारण संतोष जाण्यांच्या नंतर सुद्धा मनसेला सतत गळती लागलेलीच आहे. कारण वीरेंद्र तांडेल गेले, तुमच्या कुर्ल्याच्या ज्या महिला विभाग अध्यक्ष आहेत त्यांनी काल शंभर महिलांसह शिंदेमध्ये प्रवेश केला.
प्रवक्ते
पक्षात ही बंडाळी जी आहे, विषय तर तिकीट वाटप झाल्यानंतर आता कोणाला चान्स नाहीये नव्यानं तिकीट मिळण्याचं, असं असताना ही बंडाळी उफाळून येत आहे, याला जबाबदार कोण आहे आणि याच्या संदर्भात चर्चा होत नाहीये का?
मला असं वाटतं की बघा कसं असतं, युती म्हटल्यानंतर जे काय जागा वाटप होतो, काय चर् ज्या काय चर्चा होत, शंभर टक्के समाधानी हे कोणीच असत नाही, ना त्यांच्याकडचे ना आमच्याकडचे. तो प्रोसिजरचा भाग आहे, तो सगळ्यांनी ऍक्सेप्ट करायला पाहिजे. मे बी असं झालं असेल की आम्ही पहिल्यांदा युती केली त्यामुळे आम्हाला या गोष्टीची सवय नाही, त्यामुळे कदाचित कार्यकर्त्यांचं मन थोडं विचलित होत असावं, पण आम्ही नक्की त्यांच्याशी चर्चा चालू आहे आमची आणि आम्ही चर्चा करतोय.
एवढे पक्षप्रवेश होत आहेत म्हणजे भगदाड मनसेलाच पडतंय, तर एकंदरीत या विचार म्हणजे या विचारांचा किंवा या गोष्टींचा कुठं काही विचारमंथन होत नाहीये का पक्षाने?
नाही, आम्ही त्यांच्याशी चर्चा करतोय ना, मी सांगितलं ना, आमची सातत्याने जे जे आम्हाला कळतंय की हे नाराज आहेत त्यांच्याशी आमची चर्चा चालू आहे, त्यांना समजवणं चालू आहे. काही लोक समजतायत, काही लोक नाही समजतायत, त्याला काय करणार?
निर्णय प्रक्रियेत डावलण्याचा त्यांचा पण आरोप आहे, इतर वीरेंद्र तांडेल असो किंवा इतरांचा.
कोणाचा नाही. बघा, आता मी तुम्हाला सांगितलं की असं आहे की जी चर्चा व्हायची ती होऊन गेलेली आहे.
पक्ष नेतृत्वाने विचार करायला हवा की
आता त्याच्याबद्दल चर्चा करण्यात काय अर्थ नाही. आता आमच्या पुढचं उद्दिष्ट हे आहे की ज्या जागा आम्हाला मिळालेल्या आहेत बावन्न जागा, त्यातल्या जास्तीत जास्त जागा कशा निवडून आणायच्या ह्याचा प्रयत्न करणं माझं काम आहे शहर अध्यक्ष म्हणून. आणि माझ्या मते सर्व महाराष्ट्र सैनिकांनी त्या या सगळ्या चर्चा बाजूला सारून आपला उमेदवार कसा निवडून येईल याच्यासाठी काम करायला पाहिजे. जो युतीचा उमेदवार आहे, जिथे जिथे आमचे महाराष्ट्र सैनिक काम करतायत त्यांनी तो युतीचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून आणता येईल याचा विचार करावा. या वायफळ चर्चेत कोणीही पडू नये.
संदीपजी, तुम्ही मुंबई अध्यक्ष आहात. कुशल धुरी जे आपले उमेदवार आहेत, त्यांच्या बंधूंनी मनोज मनीष धुरी यांनी काल पत्र लिहिले Raj Thackeray यांना आणि त्यात त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की तिथे जे युबीटीचे बंडखोर आहेत त्या बंडखोराच्या प्रचाराला किंवा त्या बंडखोराच्या सहवासामध्ये अनिल परब दिसतात, पण तेच मनीष धुरी यांच्या कुशल धुरी यांच्या प्रचारामध्ये कुठेही दिसत नाही. असं करणं म्हणजे ही युतीमध्ये केलेली गद्दारी नाही आहे का एक प्रकारची? या संदर्भामध्ये काही चर्चा नाही झाली का?
या या संदर्भात सन्माननीय राजसाहेबांच्या कानावर आम्ही या गोष्टी घातल्यात आणि योग्य तो निर्णय ते करतील.
संदीपजी
आपण आपल्या समाज समाज माध्यमांवर देखील जे अपक्ष आहेत, जे आपल्या पक्षामध्ये होत्या, जे आता अपक्ष लढतात, त्यांचे पोस्ट सातत्याने दिसतात, त्या संदर्भात नेमकं.
जातात तर त्याला काय करू मी?
मुख्यमंत्र्यांनी काल मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीत म्हणतायत की बाळासाहेब ठाकरे हेच ठाकरेंचा ब्रँड होते, इतर कोणी नाही. दोन्ही ठाकरे बंधूंना पुन्हा एकदा त्यांनी टोला लगावला.
नाही, मुळात मला असं वाटतं ठाकरे हा ब्रँड नाही, ठाकरे हा विचार आहे आणि विचार कधीही संपत नसतो, विचार हा चालू राहतो.
देशपांडे सर देशपांडे सर मुळात हे जे प्रश्न एकंदरीत येत आहे की संतोष धुरींच्या पक्ष प्रवेशानंतर तुम्ही एकेकाळी म्हणजे अंतर आलं असं त्यांचं म्हणणं होतं. संतोष धुरीचं काल जे म्हणणं होतं ते माझ्यामध्ये आणि आता संतोष देशपा संदीप देशपांडेमध्ये अंतर आलं मैत्रीमध्ये. मुळात मनसैनिकांनी आता असं ठरवलंय, Santosh Dhuri भाजपामध्ये गेले म्हणजे sandip deshpande भाजपच्या वाटेवर असं त्यांनी मनोमन ठरवलं. माध्यमांमध्ये बातम्या आल्या त्याचा आधार असू शकतो, पण एकंदरीतच मनसैनिकांनी पण अशी आता धारणा केलेली दिसते. बऱ्याच मनसैनिकांसोबत माझं बोलणं झालंय, त्यांची मनधारणा अशी झाली आहे की sandip deshpande पण काही दिवसातच सहकारी आहे.
तर त्यांची कोणाची काय धारणा, कोणी काय करावी याच्यावर माझा मला असं वाटतं त्यांची धारणा करण्यामध्ये आपल्या सगळ्यांचा खूप सिंहाचा वाटा आहे.
देशपांडे जी, बांद्रा में उद्धव ठाकरे गुट के, शिंदे जी के गुट के उम्मीदवार थे, वो प्रचार कर रहे थे, तब प्रचार के दौरान उन पर चाकू से हमला कर दिया गया. मुंबई में इस तरह की घटना चौंकाने वाली, दिन दहाड़े हो.
मला असं वाटतं की निवडणूक यंत्रणा या पद्धतीने काम करते, ही असं कधी महाराष्ट्रात घडलं नव्हतं बिहार सरकारने याचं की कोणतरी काहीतरी करतंय आणि इलेक्शन किंवा निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान असे चाकूनी हल्ले बिल्ले, मला वाटतं हे अनॲक्सेप्टेबल आहे.
There are uh, rumors that you are on your way to joining Bharatiya Janata Party after Santosh Dhuri. Uh, what is the reality? Are you upset with the kinds of roles that uh, you were expecting in the party, which uh, are alleged that you are not getting?
I think you have well said that uh, there are rumors. So there are. Uh, uh, the thing is that ki, see what he has said and what he wants to say, Santosh Dhuri, that is his perception of the entire situation. My perception is different. I am working for Maharashtra Navnirman Sena. I am Mumbai president for Maharashtra Navnirman Sena. And my first priority right now is to support all my Maharashtra Sainiks and get as much as possible seats elected, whichever seats are allotted to us.
तुमची
जी भारतीय जनता पार्टी वारंवार आरोप करत होती, ती भारतीय जनता पार्टीने आता अकोटमध्ये एमआयएमशी युती केली. त्या
अकोटमध्ये मला मी बघितली बातमी, अकोटमध्ये कुठली इलेक्शन आहे? माझं गाव आहे अकोट, नगर परिषद होती तिकडे, महानगरपालिका नाही अकोट कुठली?
नगर
हा,
परिषदेमध्ये सत्ता बसवली त्यांनी, बसवायचा
नगराध्यक्ष
अच्छा, सत्ता बसवले.
प्रयत्न केला.
हा
म्हटलं हा प्रश्न भारतीय जनता
युती
अंबरनाथ
पक्षाला विचारला पाहिजे तुम्ही, का नाही विचारत?
अंबरनाथमध्ये काँग्रेस सोबत.
मग एक्झॅक्टली मग हे प्रश्न विचारले पाहिजे.
नाही नाही अंबरनाथमध्ये परेड कार्यक्रम करून त्यांनी काँग्रेसचे नगरसेवक जवळपास आता भाजपात प्रवेश करतील आणि ती भाजपाकडे जाते.
मला वाटतं याची उत्तर त्या त्या पक्षाने दिली पाहिजे आणि जनता म्हणून आपण हे प्रश्न विचारले पाहिजेत ना, की ज्यांच्या एकमेकांच्या विरोधात तुम्ही लढला, तुम्ही एकमेक कसे बरोबर येतात, हा प्रश्न विचारलाच गेला पाहिजे.
संदीपजी, संतोष जे बोलताय त्याच्यामध्ये वारंवार एक प्रश्न असा येतो की निवडणूक प्रक्रिया आणि प्रचार प्रक्रिया या दोन्हीपासून तुम्हा दोघांना लांब ठेवा
संदीप,
लांब ठेवलं गेलं.
असे आदेश उद्धव ठाकरे यांनी दिले, यात किती तथ्य आहे?
मन मोकळं करा.
आता मला असं वाटतं की माझं मन मोकळेपणानेच बोलतो आम्ही, मी कधी अडवून नाही बोलत, तुमच्याशीही मोकळेपणाने बोलतो, मनात एक बाहेर एक ठेवत नाही. मला वाटतं संतोष धुरींचे जे आरोप आहेत त्या आरोपामध्ये किती खरं किती खोटं हे जे करतायत आरोप त्यांना माहिती. मला अशा प्रकारे कोणी सांगितलेलं आठवत नाही.
पण संदीपजी, तुम्ही मुंबई अध्यक्ष आहात, ते आरोप करताय तुम्ही मी त्याच्यावर बोलणार नाही, पण निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्ही नव्हतात हे स्पष्ट होतं, बैठकांना तुम्ही नव्हतात हे देखील अनेकांकडनं आपण समजून समजून घेतलंय.
हा
त्रेपन्न जागा अवघ्या मनसेला मिळाल्या, त्यात किती जागा निवडून येतील असं तुम्हाला वाटतं आणि ज्या दिल्यात त्या समाधानकारक आहेत का?
ना असं आहे की मी तुम्हाला म्हटलं आता चर्चा जागा वाटपाची चर्चा, त्याच्यात किती जागा मिळाल्या, ह्या बरोबर मिळाल्या का चुकीच्या मिळाल्या, या चर्चेत कशाला जायचं? आता जे समोर आहे त्याच्यातल्या मॅक्झिमम जागा आपल्याला कशा जिंकता येतील, मला वाटतं हा प्रयत्न असला पाहिजे.
आता ती जागा चुकीची, ही जागा बरोबर, ती ही मिळायला पाहिजे होती, ती सोडायला पाहिजे होती, या चर्चेंना आता काय अर्थ नाही ना, कशाला त्या गोष्टीत पडायचं. आता जे आपल्याकडे आहे त्यातनं चांगला आउटपुट कसा द्यायचा, मला वाटतं याचा सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी विचार केला पाहिजे.
रा- राज
नाही, एकूण आता ही आता जे सिच्युएशन आहे, अवघे पाच सहा दिवस राहिलेले आहेत मतदानाला आणि त्यावेळेला या सगळ्या कुरबुरी पुढे येणं, रोज पक्षाला एकेका व्यक्तीची गळती लागणं, सातत्यानं जे नेतृत्व आत्ताच्या घडीला आहे राज ठाकरेंच्या आजूबाजूला त्यांच्यावर आरोप होणं, हा प्रत्येक निवडणुकीचा भाग असतो असं म्हणायचं का?
धक्का बसतो.
कारण ज्या पद्धतीने, कारण असं नाहीये की काल परवा लोक आलेत पक्षात आणि आज ते गेले. पक्षातले जुने सहकारी जे Raj Thackeray बाहेर पडल्या वेळेला होते तिथपासून जवळजवळ वीस वीस वर्षाचा प्रवास सगळ्यांनी राज ठाकरेंबरोबर केला, असे सहकारी राज ठाकरेंना सोडून जात आहेत.
तेव्हा
मी तुम्हाला तेच सांगितलं की यावेळेला पहिल्यांदा आम्ही युती केली, त्यामुळे शंभर टक्के ज्याला म्हणतो समाधान हे कोणाचंच होऊ शकणार नाही. आणि आम्ही त्यांना समजवतो की युतीमध्ये हा प्रोसेसचा भाग आहे, एखादी जागा मिळते, एखादी जागा नाही मिळत, किंवा काही त्यांच्या जे काय कुरबुरी असतील त्यांच्याशी चर्चा करून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. जे समजतात ते थांबतात, जे समजत नाही ते जात आहेत.
देशपांडे साहेब, दोन हजार सतराचा मागच्या काही पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही उल्लेख केला होता. दोन हजार सतरा मध्ये तुम्ही मातोश्रीवर गेला होता, परत तुम्ही उत्तर देणार नाही मला माहिती आहे, पण संतोष धुरींनी असं पण आरोप केलाय की दोन हजार सतरा मध्ये त्या प्रक्रियेचा मी भाग होतो, माझे सहकारी संदीप देशपांडे तो सोबत होते. एकदा तर ते एक एकटाच म्हणजे त्यांनी ट्रॅप हा शब्द वापरला, थोडं खुलवून सांगा तो प्रकरण काय आहे.
मला तर वाटतं आता त्याची चर्चा करण्याची आवश्यकता नाही.
So political parties with completely opposite ideologies are coming together in this election. In Mira Bhayandar, Pratap Sarnaik is alleging that Bharatiya Janata Party is supporting M I M for uh, the uh, rallies, and uh, the B J P is alleging that Shiv Sena uh, Shinde group has already uh, planned to go with Congress Party. How do you look at
See, I think uh, all political parties, those who are doing all these things, uh, making alliance with opposite ideologies, are doing all these things only to gain power. There is no ideology left with them. Their only and sole aim is to gain power.
Sandeepji, काल एक अजून धक्कादायक प्रकार असा पुढे आला कल्याण डोंबिवलीमध्ये की उबाठाचे उमेदवार आहेत रामचंद्र गण गणपत माने हे यांनी कल्याण डोंबिवलीमधनं उबाठाच्या चिन्हावर उमेदवारी भरली. आता काही दिवसावर मतदान आहे आणि काल त्यांनी तिथल्या शिंदेच्या उमेदवारा वाराला संपूर्ण पाठिंबा दर्शवला आणि श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश सुद्धा करून टाकला.
As नशीब अनाकलनीय.
देशपांडे सर, तुमचे शाखा अध्यक्ष आहेत मारुती दळवी, फार हल्लाबोल करताना पाहायला मिळालं.
सोडावं, एवढं काय महत्वाचं नाही.
सध्या चर्चा आहे की संदीप देशपांडे नाराज आहे आणि मनसे सोडून भाजपत प्रवेश करतील, कितपत तथ्य वाटतं?
तुम्ही सांगा, तुम्हाला आता इथे मी जे काय बोललो त्याच्यावरनं काही तथ्य वाटतंय का त्याच्यात?
ते तुम्ही सांगा.
मला वाटतं चर्चा काय, चर्चा घडवून पण आणता येतात आणि त्यांचं तर सोशल मीडिया खूप पॉवरफुल आहे.
तुम्ही मनसेत आहात आणि मनसेत कायम राहणार.
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक आहे. सध्या माझ्या पुढे एकच प्रश्न आहे की माझ्या पक्षाचे जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील त्यासाठी मी काम करतो. धन्यवाद.